टूटे हुए लोग कुछ बताते नहीं, उन्हें सुनना पड़ता है. काय आठवतोय ना the Kashmir files चित्रपटातला हा डायलॉग? काश्मीरी पंडितांवर दशकानुदशकं इतके अत्याचार झाले की त्यांची वेदना सुद्धा मुकी झाली. दहशतवाद्याने पोखरलेलं काश्मीरचं खोरं जळत राहिलं आणि जगाला त्याची वेदना कळलीच नाही. माध्यमांमुळे आजचं जग एकमेकांच्या अगदी जवळ आलंय असं म्हणतात, पण तरी सुद्धा खरंच आपल्याला आपला भवताल नीट कळतोय का? Bangladesh मध्ये काही महिन्यांपूर्वी sheikh hasina यांचं सरकार पडलं. लष्कराने आपली सत्ता प्रस्थापित केली आणि मोहम्मद युनुस हे अंतरिम सरकारचे प्रमुख बनले. लष्कराची सत्ता आली आणि इथल्या कट्टरपंथीयांनी तांडव करायला सुरुवात केली. अल्पसंख्याक आणि त्यातही विशेष म्हणजे हिंदूंवर अत्याचार करण्याचं सत्र सुरूच झालं. इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांना अटक करण्यात आली. Hindu धर्मियांना घराबाहेर काढणं, त्यांच्या जमिनी लुटणं हा प्रकार अजूनही सुरूच आहे. परंतु दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टींची दखल न घेता जाणीवपूर्वक सत्य दडपलं जात आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? Bangladesh आतील हिंदूंचा आवाज का दाबला जातोय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारमध्ये Bangladesh आतील हिंदूंवर अत्याचार होतोय. जाणीवपूर्वक हिंदूंच्या धर्मस्थळांना लक्ष्य केलं जात आहे. कायदा आणि सुव्यवस्था अशा वेळी नागरिकांच्या पाठीशी उभी राहते, परंतु Bangladesh आत कायदा सुद्धा अल्पसंख्याकांच्या विरोधात असल्याचं बघायला मिळतंय. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्याचं काम संयुक्त राष्ट्र समिती करत असते. Office of the United Nations High Commissioner for Human Rights म्हणजेच युनायटेड नेशन्सचा मानवाधिकार विभाग. या विभागाचं काम म्हणजे जगाच्या पाठीवर मानवाधिकारांचं संरक्षण करणं. परंतु याच विभागाने आता हिंदूंच्या वेदनेची दखल घेण्याऐवजी निष्पक्ष चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय. ही तथाकथित निष्पक्ष चौकशी मोहम्मद युनुस यांच्या सरकारच्या नेतृत्वात पार पडली. Bangladesh मधील कट्टरपंथीयांना तिथल्या सरकारची फूस असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. या रिपोर्ट संदर्भातच मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. sheikh hasina यांच्या सरकारमध्येच विद्यार्थ्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. हिंसाचाराचा परिणाम सरकारी आस्थापनांवर झाला आणि इंटरनेट सेवा बंद झाली. मात्र रिपोर्टमध्ये असं म्हटलं गेलं की हसीना शेख यांच्या सरकारने जाणीवपूर्वक इंटरनेट सेवा बंद केली. देवळं उद्ध्वस्त केली जात होती. अत्याचारांनी कळस गाठला होता. मात्र मानवाधिकार विभागाच्या रिपोर्टमध्ये इथलं सरकार आणि सामान्य माणसं कसे अल्पसंख्याकांची रक्षा करतायत असंच सांगितलं गेलं. प्राथमिक माहिती सांगणारा हा रिपोर्ट वास्तवापासून किती दूर आहे हे एव्हाना आपल्या लक्षात आलंच असेल. Bangladesh आतील संक्रमणाच्या काळावर भाष्य करताना UN human राईट्सचे चीफ वॉल्कर तुर्क म्हणाले होते की सत्तेचं हे संक्रमण म्हणजे सर्वसमावेशक राज्य बनवण्याची एक संधी असू शकते. तुर्क यांच्या आशावादावर पूर्णपणे पाणी फिरलंय. अर्थशास्त्रज्ञ असलेल्या युनुस यांना Bangladesh सांभाळण्यात अपयश आलंय. दिवसेंदिवस अल्पसंख्याक Hindu समाजावर अत्याचार सुरूच आहे.
जगाच्या पाठीवर हे अत्याचार नजरेस येऊ नये अशी कुणाची इच्छा आहे, असा संशय आता व्यक्त केला जातोय. परंतु पूर्णपणे निराश व्हावं अशी परिस्थिती सुद्धा नाहीये. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध नोंदवलाय. केवळ भारतच नव्हे तर अमेरिका, इंग्लंड या देशांच्या संसदेमध्ये बांगलादेशी हिंदूंचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. एकूणच काय तर कुठल्याही रिपोर्टची वाट न बघता Bangladesh आतील हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला जातोय. United नेशन्सच्या कार्यपद्धतीवर भाष्य करताना भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर म्हणाले होते की UN निव्वळ बघ्याची भूमिका साकारते. या संस्थेला काळाची पावलं ओळखता येत नाही. जगाच्या पाठीवर रशिया, युक्रेन, इराण, इस्रायल अशी युद्ध सुरू आहेत. United nations नेमकं काय करतंय असा सवाल एस जयशंकर यांनी विचारला. 90च्या दशकात Bangladesh आत होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात तस्लिमा नसरीन यांनी हातात लेखणी धरली आणि लज्जा नावाची कादंबरी जन्माला आली. Bangladesh आतील सत्यकथन या कादंबरीतून जगासमोर आलं. वास्तवाचा आक्रोश मांडत जगासमोर सत्य सांगणाऱ्या लोकांची आज आवश्यकता आहे असंच म्हणावं लागेल. Bangladesh आत सुरू असलेल्या या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.